नमस्कार मित्रो हो मित्रो, परवा झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे या लाभार्थ्यांना आता शासनातर्फे मोफत वाळू दिली जाणार आहे. त्याचबरोबर ना नफा ना तोटा या तत्वावरती वाळू विक्री दर देखील निश्चित करण्यात आलेले आहेत. यासाठी मित्र हो ऑनलाईन बुकिंग देखील आपण करू शकता. तर मित्र हो, शासनाने काय नेमका महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो पाहूयात ना नफा ना तोटा तत्वावरती वाळू विक्री दर निश्चित करण्यासंदर्भात राज्य शासनाने काय नेमका महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्र हो, वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वंकष सुधारित रेती धोरण ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार. अनधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याच्या उद्देशाने शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू व रेती पुरवण्याबाबत सर्वंकष सुधारित रेती धोरणास मंत्रिमंडळाची मान्यता. मित्रो, ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार. वाळूचे उत्खनन व उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर मित्रो हो, ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर काय नेमके शासनाकडून निश्चित करण्यात आलेले आहेत पहा. तर मुंबई महानगर प्रदेशासाठी बाराशे रुपये प्रति ब्रास म्हणजेच रुपये दोनशे सदुसष्ट प्रति मेट्रिक टन व मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता सहाशे रुपये प्रति ब्रास म्हणजेच रुपये एकशे तेहतीस प्रति टन इतकी स्वामित्व धनाची रक्कम असेल. तर मित्र हो, शासनाकडून ना नफा ना तोटा तत्वावरती हा वाळू विक्री दर निश्चित करण्यात आलेला आहे. आता मित्र कोणत्या लाभार्थ्यांना शासनाकडून मोफत वाळू दिली जाणार आहे, किती वाळू मोफत दिली जाणार आहे पहा. तर शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास म्हणजेच बावीस पॉईंट पन्नास मेट्रिक टन पर्यंत विनामूल्य वाळू देण्यात येणार. तर मित्र हो, पात्र घरकुल लाभार्थ्यांना शासनाकडून पाच ब्रास म्हणजे साडे बावीस मेट्रिक टन वाळू ही मोफत दिली जाणार आहे. तर मित्र हो, चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रो, शासनाने निश्चित केलेल्या दरानुसार वाळू किंवा रेती खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर पात्र घरकुल लाभार्थी आपण असाल तर पाच ब्रास वाळू मोफत खरेदी करण्यासाठी देखील आपण ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलवरून बुकिंग करू शकता. ऑनलाईन रेती बुकिंग, वाळू बुकिंग कशा पद्धतीने करायची या संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला मित्र या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून ऑनलाईन पद्धतीने आपण वाळू रेती कशा पद्धतीने बुक करू शकतो या संदर्भात माहिती जाणून घेऊ शकता. मित्रो, हा महत्त्वाचा निर्णय आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त माहितीसाठी व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.